हे राजकारण आणि समाजकारणाचं आमचं क्षेत्र आहे आणि म्हणून तुमच्या क्षेत्रातल्या गरजा काय आहे हे मी वैशालीजींना आवर्जून विचारत होतो. मला ज्या माहिती आहेत त्या माहिती आहेत, आम्ही केलेल्या आहेत. आम्ही काय केलंय की अंबडला कधीही नव्हतं ते गोविंदराव जळगावकर नाट्य मंदिर आपण केलं. आज 700 लोक तिथे बसू शकतात, एकदम छान आहे. आणि यापेक्षा सुद्धा अंबडमध्ये मी आमदार होतो, मग अंबडवरून मला घनसावंगीला जाऊन तिकडे आमदार व्हावं लागलं. मग तिकडच्या लोकांची अपेक्षा होती, मग घनसावंगी खूप छोटं शहर आहे, पण तिथे यापेक्षाही मोठं 1000 लोकांना बसून पाहता येईल असं अतिशय सुंदर एअर कंडिशन जवळजवळ 20 कोटी रुपये खर्च करून त्या ठिकाणी सुद्धा नाट्य मंदिर आलेलं आहे. हे तुमच्या क्षेत्रातलं इन्फ्रास्ट्रक्चर आहे, मूलभूत सुविधा. तुम्हाला काम करायचं असेल तर काय लागणार? नाट्य मंदिर लागणार. चांगले नाटक आणून तुम्हाला ते पाहायचे असतील आणि त्यापासून प्रेरणा घ्यायची असेल तरी त्याला नाट्य मंदिर लागणार. त्यामुळे तुम्हाला नाट्य मंदिर 20-20 म्हणजे तिकडे 20 कोटीचं हे साधारण त्या काळात खूप मी नगर विकास राज्यमंत्री असताना बांधलेलं आहे आणि त्यामुळं हे पण मोठं आहे. पण एवढंच नाही तर आम्ही साहित्य संमेलन अनेक घेतो. आम्ही मराठवाडा साहित्य संमेलन सुद्धा अलीकडच्या काळात, मी स्वतः एका सेंटरचा अध्यक्ष आहे, यशवंतराव चव्हाण जे प्रतिष्ठान आहे मुंबईला, ज्याचे शरद पवार अध्यक्ष आहेत, त्यांची प्रत्येक जिल्ह्यात एक एक सेंटर आहे. त्या सेंटरचा इथला मी अध्यक्ष आहे आणि इथे या माध्यमातून शिक्षण, आरोग्य, कला, साहित्य या सगळ्या क्षेत्रातले कार्यक्रम आम्ही घेत असतो. त्यातून मराठवाडा साहित्यचा एक कार्यक्रम घेतला, काही महानुभाव पंथाचं एक मोठं अखिल भारतीय राष्ट्रीय स्तरावरचं साहित्य संमेलन घेतलं, कीर्तन घेतो, प्रबोधनाचे कार्यक्रम घेतो. अशा अनेक जे काही कार्यक्रम असतील त्या साहित्य आणि कला क्षेत्रातले कार्यक्रम आम्ही घेत असतो. आणि म्हणून नुसतं सांगणं नाही, कथनी आणि करणीमध्ये काही फरक नसला पाहिजे. जे सांगितलं तेच केलं पाहिजे. आणि त्यामुळं आपल्या या कला आणि साहित्याच्या क्षेत्राला अनन्यसाधारण महत्व आमच्यामध्ये आहे. आम्ही ते नेहमी जपत आलेलो आहोत आणि इथून पुढे जशी जशी संधी मिळेल अधिक जास्त काम करू, हा विश्वास सुद्धा माझ्या भविष्यातल्या सगळ्या कलावंतांना मला.